काय रे, अरे आता येताना बरा होता,
धूप घाल, धूप घाल त्याला.
ही सवय आहे ती मला माहिती नव्हती तुझी.
मग हे सांगितलंच नाही तू.
मेला धूर जास्त सोडू नका, जीव बीव जायचा. म्हणजे हा देव बोलतोय?
त्या देवच बोलतोय म्हणायला लागेल का देवी बोलतोय?
दुपार जावा दुपार.
होय होय, दुपारात लावा असं सोड.
घाल घाल तू घाल तू. लावू दे तोंडाचा तोंड.
म्हणजे हा देव बोलतोय? मी काय म्हणतोय देवानो, तुम्ही आलात बरोबर आहे, पण तुम्हाला घाण सवय हे हल्लीच देव आहेत ना.
मी काय बोलतोय, खरोखर देव असतील?
मग मी आता बोलतोय ना, मी काय सांगतोय तुला, आत्ताच देव आहेत ना ते साधे नाही आहेत.
मला शंका आहे.
काय नारलावर?
अरे नारलाव ना,
अरे नारलावर नवा मी तुला बोलतोय ना.
अरे नारलाव ना, हल्ली भेंड्या पण देव आता बसता.
अरे मी काय सांगतो, हा माझ्या पुढे बोलतोय, तुला गायब करू?
हा अनुभवी आहे.
अरे काय माहिती आहे आत्ताच कसं माहिती आहे, हल्ली लोक आहे ना दोन वर्षात तीन वर्षात मान भरतात, त्या मुलं कसं हे देव सैल पिसाले, यांचा पण तसंच आहे.
हा पिसाले
आता आलेत ना
यांचा मान भर बहुतेक बहुतेक
भर भर मांड भर त्याचा, मांड भर.
चार पाच वर्ष जुना
आलाय नाही, मी आता बरोबर घेतो. तर मी काय म्हणतोय देवानो, तू
लवकर घ्या, चक्कर येते.
होय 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 होय, अरे बाबा हो हो होय,
देवाला चक्कर येते.
बंद करा,
ती दुपारात किती रुपयाची आहे माहिती आहे काय?
बंद करा तोंडाचा तोंड.
काय काय, अरे होय होय,
ती दुपारत आपल्याला परवडणार नाही.
लोकांची आहे ती.
हा
मी काय म्हणतोय देवानं, तुम्ही आमच्या दरबारात आलात बरोबर आहे. मी काय म्हणतोय, आलो तर आलो, काय घ्याल आणि इथून जाल.
मला रे चायनीज लागल.
ह्या कुठनं?
आई शपथ सांगतोय, मी आता ह्या मागच्या वर्षी पाच मान भरलं, पण ह्या चायनीज खाणारा देव कधी बघितला नाही.
या बाया नेपाळवरून आलेल्या दिसतायत.
तर मी काय बोलतोय देवानो, तुम्हाला चायनीज शिवाय दुसरा काय जमायचं नाही.
दुसरा चिकन चिल्ली चालत.
म्हणजे मी काय म्हणतोय, चायनीज आणि चिकन चिल्ली काय वेगळा आहे?
विचार.
अरे देव इथलेच दिसतायत ना तुला.
हा
मी काय बोलतोय, काय घ्याल आणि जाल तुम्ही.
हे मी काय म्हणतोय, खरोखर देव आहेत काय?
हा
परीक्षा घेऊ काय त्याची?
काय म्हणतोय, एवढंच चालेल ना, तू घे का नाही, घे घे घे.
घे, चालेल काय? हा घेऊ. देवानू, ओ देवानू, एक प्रश्न विचारू काय?
हा तोंडान बोला, तोंडान बोला.
हा
विचार.
थांब बाबा. हो हो.
मी का बोलतोय, माझा पोरगा रत्ना, माझा माझा हा माझा पोरगा रत्नागिरीत कॉलेजला आहे.
हा, कोणाचा? म्हणजे ह्याचा पोरगा. हा,
काय मग पॉलिटेक्निक आहे रत्नागिरीत आहे.
रत्नागिरीत टाकले? एवढा पैशावाला आहेस तू? बाई बाई, बरोबर आहे, बरोबर. मग तुझा पोरगा रत्नागिरीत कॉलेजला आहे,
अरे सकाळी येतो, गाडी घेतो, नवीन गाडी घेतली आता, मग एमटी घेतलं, एमटी.
सकाळी येतो, आता परवा घेतली,
हा
त्यापेक्षा एखादा हेलिकॉप्टर द्यायचा घेऊन याला.
गाडी घेतो, पैसे मागतो, आज पाचशे द्या, उद्या हजार द्या, दोन हजार द्या.
हा, पैसे मागतो. काय म्हणतोय? हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हटलं काय कॉलेजची फी भरायची असेल. मग पोरगा शिकतोय, आम्ही नाही शिकलो, पोरग्याला शिकवूया.
आत्ताच्या पोरांची शिकतोय, बरोबर आहे, शिकू दे उद्या, बरोबर आहे.
आज कुठला हा पेपर आहे, आज कुठला तो पेपर आहे, आज ह्यानी मागितलं नाही, उद्या त्याने मागितलं, देतोय.
बाप सगळे पैसे पण भरपूर आहे.
एक दिवस म्हटलं गंमत केली, एक दिवस गंमत केली, कॉलेजला फोन लावला, सारखं सारखं पैसे मागताव कसले, ऍडमिशन भरलाय, पैसे कसले मागताव?
हा, काय केलंस? बरोबर आहे, बरोबरच आहे. हा, बरोबर आहे.
तर ते काय म्हणतात, तुमचा पोरगा महिनाभर शाळेत आले, कॉलेजला आलेला नाही.
हा, तुझा पोरगा महिनाभर कॉलेजला गेला नाही?
अरे कॉलेजला महिनाभर गेलेला नाही.
गेला असेल, माहित होता कुठं मग?
अरे मला काय माहित, आता जर मी फोन केला नसता तर मला काय समजलं असता?
मग तू म्हणजे मी काय म्हणतोय,
मी आपला मागतोय, पैसे देतोय, म्हणूनच देवाला विचारतो.
देव आलेत का नाही लगेच विचारून घे. हे देव पण भारीतलं दिसतंय.
देवानू, माझा पोरगा कॉलेजला जात नाही, मग तो नक्की जातो कुठं?
हा,
तुम्हाला काय दिसतंय काय?
तुझा रे पोरगा चार पोरीना घेऊन गणपती पुण्याला जातो.
थांबा थांबा, मी काय म्हणतोय, मी चार पोरीला फिरवतोय, मी पाच सहा वर्ष पोरगी शोधतोय, नाही तर एखादी करून दे.
म्हणजे
पण तुझ्या पोरगा चार पोरी विचार, आता कुठं असेल तर विचार, आता साधारण कुठं भेटल,
आता कुठं आहे साधारण दिसतंय काय?
आता रे तो रे मला दिसत आहे.
दिसत आहे तो कुठं दिसत आहे?
काय कुठं तो सांगा.
तो गणपती पुल्यावर बीचवर एका नारळाच्या झाडाच्या पाठी उभा आहे.
ह्या देवाने खडान खडी एकदम सांगितली.
नाही नक्की काय?
नक्की काय म्हणजे आता एवढे बोलतायत का नाही, ह्याला उपाय विचार काय तो बुवा, उपाय विचारून घेतो ह्याला काय.
देवानू, तुम्ही म्हणता ते सगळं खरं, मग याला आता सुधारायला उपाय काय आहे काय तुमच्याकडं?
हा, बरोबर आहे. हाय काय तुमच्याकडं?
उपाय आहे.
काय आहे तो सांगा.
काय उपाय तो लगेच सांगा.
तुझ्या रे पोरग्याला सांग,
काय सांग?
काय?
त्या चार पोरी मला द्यायला.
अरे मला सांग, तू आधी मी आता पाच सहा वर्ष झाले पोरगी शोधतोय, भेटत नाही.
अरे मी पस्तीस वर्ष झालं मला भेटली नाही, कशी तुला भेटली?
मग मी काय बोलतोय, तुझा पोरगा चार पोरी फिरवतोय, तो म्हणतायस मला द्या, बरोबर नाही?
बहुतेक यांची परिस्थिती गंभीर दिसते.
त्यांना तू सांग, काय सांगशील?
काय सांगू, काय सांगू सांग.
चार पोरींपेक्षा एक पोरगी दे. चार पोरी कसे देणार?
ते पण आहे, त्यांना काय मेहनती एवढ्या खर्च माझाच पैसा गेलाय.
बरोबर नाही? मग केवढ्या वरत्याची बाई, बापसाचाच खर्च आहे ना.
मी काय म्हणतो, चार काय आम्हाला जमणार नाही, एखादी जमल चालेल काय?
हा
नाही चालणार,
गेलं चार घेऊन जाणार.
किमान दोन तरी लागतील.
मी काय म्हणतोय, एक आपण देऊ, एकावर सौदा करू आपण, एकावर सौदा.
काय काय बघ, एक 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 घेत असेल तर बघ, नाही तर जाऊ दे, आपल्याला काही जमणार नाही. तू तुझ्या तुझ्या मार्गाने काय शांत करायचं काय मार्ग आहे ते बघ.
मी मी बघतोय, मी काय म्हणतोय देवानं तुम्ही म्हणता तसं मी बघतो. मी उद्या पाषाणावर जाऊन बसतो, पुढं सांगतो लगेच.
हा मग आता कोणत्या एवढ्या शांत घ्यायला काय घ्याल?
मी काय म्हणतोय, मी आता जर शांती घ्यायला काय घ्याल?
माझा रे एक गजर करा.
हा अरे मगा गजर करा गजर.
हा हा जर मागापासून संगतीला असता तर आता कुठपर्यंत पोहोचलो असतं देव.
हा
हा मी गजर घेतो, बाजूला मी गजर घेतो, तू बाजूला तिकडे उभा राहा, लगेच घेतो.
अरे गादीवर जाऊन बसले असले. गजर घे, चांगला घे गजर, देव असे झटक्यात गेले पाहिजे.
स्वयंपाक करतो डाळणी भात, जिऱ्या मोऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळणी भात, जिऱ्या मोऱ्याची चटणी वाट. ए स्वयंपाक करतो डाळणी भात, जिऱ्या मोऱ्याची चटणी वाट. स्वयंपाक करतो डाळणी भात, जिऱ्या मोऱ्याची चटणी वाट. ए जेवायला बघतात वाट ग बाया, जेवायला बघतात वाट ग. ये पेंद्या, अरे ह्या बाया काय मागतात?
Chinese Chinese.
साजनी माझ्या बाया भुकेल्यात ग, साजनी माझ्या बाया भुकेल्यात ग.
साजणी माझ्या बाया भुकेल्या ग, साजणी माझ्या बाया भुकेल्या.
ए माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी.
माय बहिणी ग, माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी.
आता दिमा गेलूया ग, पोंगरी गेलूया, आता दिमा गेलूया ग, पोंगरी गेलूया.
गेलूया ग, पुढे गेलूया, आता गेलूया ग, पुढे गेलूया.
ए माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी.
माय बहिणी ग, माय बहिणी, माझ्या माय बहिणी ग, माय बहिणी.
अरे पण मेले लोक बघतील, लोक बघतील.